पिंपळगाव हरेश्वर येथील होत असलेल्या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे. खूप वर्षाच्या प्रतीक्षेनंतर होत असलेल्या पिंपळगाव हरेश्वर येथील मुख्य रहदारी असलेल्या रस्त्याचे शासनाद्वारे जिल्हा परिषद मार्फत होत आहे. हा रस्ता गोविंद महाराज मंदिराकडे जाणाऱ्या मुख्य रस्ता असल्याने लोकांच्या त्याबद्दल विशेष भावना आहेत. मात्र ठेकेदार आणि सुपरवायझर यांची मनमानीपणे हे काम सुरू आहे. वारंवार नागरिकांनी सूचना देऊन देखील कामाच्या गुणवत्तेकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जाते आहे. यात कुठेही प्रमाणशीर खडीचा उपयोग होताना दिसत नाही. कुठेही डांबर नाही. आधीच मातीयुक्त मुरूम टाकून मातीवर डांबर चालत नाही असे कारण देऊन सर्रासपणे डांबर न वापरता देखील रोडाचा लेअर टाकला जातो आहे. ठेकेदार आपल्या सोयीने रस्त्याची रुंदी आणि उंचीचे काम करत आहे. वाहनांसाठी कोणताही पर्यायी रस्ता न काढल्यामुळे रोडवर अनेक दुचाकीस्वार आणि वाहनधारक नागरिक जखमी झाल्याने नागरिक संताप व्यक्त करत आहे. साधा 500 मीटर रस्ता चालू करून तब्बल 3 महिने उलटून गेले तरी काम पूर्ण होत नसल्याने ठेकेदार नागरिकांना जाणूनबुजून वेठीस धरत आहे असे समजते. हे काम लवकर आणि गुणवत्तापूर्वक न झाल्यास ठेकेदार विरोधात वरिष्ठांकडे तक्रार करण्याचा पवित्रा नागरिकांनी धरला आहे.
मी चंद्रकांत मावर, पिंपळगाव. मला एक मागच्या 3 महिन्यापासून हे रस्त्याचं गतीने हे काम चालू आहे. खरं तर खूप रहदारीचा रस्ता आहे. त्या तसाच कुठल्याच प्रकार चांगल्या वारंवार संपर्क करून वारंवार याच्यात कुठल्याही प्रकारचं लांबी रोलर होत नाहीये. कुठे कुठे साहेब सांगून बिना डाग नाही. मग माती ही माती साफ करायला पाहिजे होती, त्याच्यावर येते, पण ती त्यांनी टाकली आणि कुठल्याही प्रकारचं रोलर न वापरता रोलर मारतात आणि संध्याकाळी एक टार्गेट फक्त काम कंप्लीट करणं असा महत्वाचा विषय आहे.
पैसे कमवण्या
मी एक मध्यस्थी एक चांगल्या की अशा प्रकारचे डुप्लिकेट काम होत आहे, फक्त शकत नाही म्हणून कॅमेराच्या नाही म्हणून हे याचा गैरफायदा घेऊन एकदम निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. त्यांच्या भावना या रस्त्यासोबत आहेत, तर त्यांनी ते दिलं पाहिजे. आणि देखील पर्यायी रस्ता जिथं नाहीये, कधीही रस्त्याचं काम चालू आहे.
मी राजेंद्र विश्वनाथ महाजन, पिंपळगाव हरेश्वर. आज पिंपरी रोडवरती ग्रामपंचायत कार्यालय, जुनी मराठी शाळा, काही कामकाजानिमित्त ग्रामपंचायतीला इकडे आलो असता या पिंपरी रोडचं कालिंका मंदिर ते आटंगाव रस्ता इथपर्यंत जे 800 मीटरचं जे काम आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं चालू आहे. या रस्त्यावरती नागरिकांनी जिल्हा परिषदेच्या संबंधित इंजिनियर्स, जे काही कर्मचारी असतील यांच्याशी वारंवार संपर्क साधला व तक्रारी मांडण्याचा प्रयत्न केला. गावाचा एकमेव दुवा असा असलेला हा बायपास रोड आहे. गावाच्या बाहेरून भरपूर वाहनांची ये जा असते. त्या अनुषंगाने हा रस्ता चांगला दर्जेदार होणं गरजेचे असताना आधीचा जो डांबरीकरण रस्ता आहे तो कुठल्याही प्रकारचं त्याचं खोदकाम न करता त्याच पक्क्या रस्त्यावरती खडी टाकणी चालू आहे. ते प्रत्यक्षात तुम्हाला कॅमेरा दिसेलच. खडीचा प्रकार कुठला आहे, काय आहे, याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. किती mm आहे? आज यावरती क्वालिटी कंट्रोल विभाग आहे, तज्ज्ञ सिव्हिल इंजिनियर नेमलेले आहेत, शासन त्यांना पगार देतं. आज भर रणरणत्या उन्हामध्ये रस्त्यावरती मजूर काम करतायत, परंतु यांच्यावरती कोणी शासनाचा कुठलाही एखादी अधिकारी वगैरे जो काम करताना हजर राहून मार्गदर्शन करून व्यवस्थितपणे काम करून घेणं गरजेचं होतं, तसा कुठलाही काही प्रकार दिसत नाहीये. आज त्यांच्याकडे आम्ही संपर्क साधला असता त्यांनी सांगितलेलं आहे, दादा या रस्त्याचा आधी शिलकोट होऊ द्या, मग नंतर लेवलिंग होईल, नंतर डांबरीकरण होईल. हे जे काही तांत्रिक मुद्दे आहेत गावातल्या लोकांचं आणि आमचं सुद्धा या संदर्भामध्ये अज्ञानपण आहे. पण सिव्हिल इंजिनियर जे नेमलेले आहेत जिल्हा परिषदेने, त्यांनी तांत्रिकदृष्ट्या हा रस्ता कसा भक्कम मजबूत होईल व नागरिकांची सोय कशी चांगली होईल त्या अनुषंगाने त्यांनी प्रयत्न करणं गरजेचं होतं. या रस्ता होण्यासाठी गावाच्या लोकांनी ग्रामपंचायतीच्या मार्फत, ग्रामसभेमार्फत वारंवार लोकप्रतिनिधींशी संपर्क साधून मोठ्या प्रयत्नांनी हा निधी मिळवून घेतलेला आहे. जोही कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांनी एक गावाची एक गरज लक्षात घेऊन एक चांगला रस्ता करणं हे गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आज या रस्त्याची जर अवस्था बघितली, फक्त काम आणि काम चालू आहे. भविष्यामध्ये हा जो निधी आहे किंवा हे काम आहे ते लवकरातच लॅप्स होईल आणि पुन्हा येरे माझ्या मागल्या असे दिवस येतील. तसं न करता हा जर रस्ता चांगला दर्जेदार झाला तर आषाढी एकादशीला इथे यात्रा भरते. गोविंद महाराजांच्या दर्शनाला बरेचसे लोक येतात. वर्दळीचं गाव आहे, इथून बरेचसे वाहनं कापूस, भुसार, मका हे असं इथून मार्केटला नेतात, जिनिंगमध्ये गाड्या जातात. तर या रस्त्याचा जास्तीत जास्त वापर करण्याच्या दृष्टिकोनामधून लोकांना उपयोग फायदा झाला पाहिजे. शेतीसाठी जायला गावातूनच इथूनच बैलगाड्या वगैरे ट्रॅक्टर जातात, तर लोकांची गैरसोय होता कामा नये.